आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पश्चिम भागातील अनेक गावात काल जोरदार अवकाळी पावसाने हाहाकार माजवल्याने कांदा उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. कारण लाखो रुपये खर्च करून कांदा पिकांचे नुकसान होईल की याचीच मोठी भीती शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. तसेच बागलाण तालुक्यातील निकवेल येथील शेतकरी पुंजाराम सोनू वाघ यांच्या गोठ्यातल्या गायीवर वीज पडल्याने 3 जनावरे दगावले आहेत. सध्या सर्वत्र कांदा पीक काढणीवर आले असून अनेक ठिकाणी कांदा काढले जात आहे. काल दुपारनंतर अवकाळी पावसाने तालुक्यात तुफान अवतार धारण करून चांगलाच हाहाकार माजवला. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. उशिरा लागवड झालेल्या कांदा पिकांच्या काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असून त्यातच अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाची चांगलीच धावपळ उडाली होती. दरम्यान बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी तालुक्यातील बेमोसमी पावसाचे व नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश सर्व मंडळ अधिकारी व तलाठी यांना दिले आहेत. निकवेल येथील अल्पभूधारक शेतकरी पुंजाराम सोनू यांच्या घराशेजारी गोठ्यात बांधलेल्या गायीवर वीज पडल्याने गायीचा जागेवरच मृत्यू झाल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. या शेतकऱ्याला शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे, कंधाने.